परभणीमध्ये निघाला मुस्लिम समाजाचा भव्य मोर्चा. मुस्लिम धर्मियाचे पैगंबर हजरत मोहम्मद मुस्तफा आणि इतर सर्व धार्मिक महापुरुषांच्या अवमान प्रकरणी प्रतिबंधक कायदे करण्याच्या प्रमुख मागणीसाठी मुस्लिम धर्मगुरू व समाज बांधवाच्या वतीने शुक्रवारी परभणी शहरात भव्य मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर धरणे आंदोलन करत जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपतींना निवेदन पाठवण्यात आलंय. या निवेदनात नमूद करण्यात आलं आहे की सर्वधर्मीय महापुरुषांच्या अवमान प्रकरणी कठोर कायदा करावा, भारतीय न्यायसंहिता कायद्यातील धार्मिक अनुच्छेदांचा पूर्ण विचार करावा, धार्मिक अवमान प्रकरणे जलदगती न्यायालयात चालवावे, डिजिटल व सोशल मीडिया माध्यमातील अपमानजनक पोस्ट संदर्भात कडक नियमावली तयार करावी, कानपूर प्रकरणातील निर्दोष व्यक्तींची चौकशी करावी, दोषी व्यक्तीवर कारवाई करावी आदी मागण्यांचा या निवेदनात समावेश आहे. या निवेदनावर मुफ्ती अब्बास कासमी, मुफ्ती अब्दुल अझीम कासमी, मुफ्ती सईद अनवर कासमी, मुफ्ती साजिद नदवी, हाफेज मोहतसिम फलाही, मुफ्ती शफीक कासमी, मोहम्मद तलाहा बेग, मुफ्ती सलीम कासमी, हाफेज रईस फैजी यांची नावे आहेत. शहरातील स्टेडियम परिसरात जाहीर सभा पार पडली. या जाहीर सभेत नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. परभणीहून DK इनामदारसह नितीन बनसोडे, एकमत डिजिटल, परभणी.
Thanks for watching Ekmat Digital.